मंडळी, दशावतार या अ, सिनेमाचा टीजर आपण सगळ्यांनी पाहिला आणि तुम्ही सगळे तुफान प्रतिसाद देताय. खरं तर मराठीत इतका छान विषय आपल्या भेटीला येतोय हेच खूप बेस्ट गोष्ट आहे. आणि त्यातलेच अ, ज्येष्ठ कलाकार विजय केंकरे सर आणि रवी काळे सर माझ्यासोबत आहेत. खरं तर फिल्म सिटीमध्ये अ, ह्या सिनेमाच्या एका पार्टचं शूटिंग सुरू आहे आणि आम्ही मस्त छान गप्पा मारणार आहोत. खूप स्वागत दोघांचंही Rajshri Marathiमध्ये. सर, तुफान टीजर चालतोय सोशल मीडियावर आणि सगळ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय, कारण का Marathi cinema इतका लार्जर दॅन लाईफ दिसतोय, ह्यात आम्ही सुखावलोय प्रेक्षक म्हणून. तुम्ही त्यात अ, काम करताय. रवी सर, तुम्हाला आम्ही साऊथमध्ये अनेकदा बघितलंय आणि आता तुम्ही मराठीत ह्या सिनेमाद्वारे भेटीला येताय. खरं तर अ, ह्याचं अजून आम्हाला उलगडलं नाही की काय ह्याच्यामध्ये असणार आहे, पण अ, काय सांगाल या सिनेमाबद्दल एकंदरीत, कसा मिळा कशी मिळाली भूमिका आणि काय आहे?
सिनियर नाही सर, पहिले सर, विजय सर.
नाही, अरे मी
नाही नाही, पहिले तुम्ही बोला, मग मी बोलतो.
नाही नाही क- कशी मिळाली म्हणजे मला एक दिवस फोन आला सुबोधचा की विजय काका, तू माझ्या सिनेमात काम करतोयस.
<laughs>
संपलं. पुढे चर्चा फारशी संभवत नाही. मग त्यांनी मला गोष्ट सांगितली. भाई सुबोध खानोलकर किंवा सुजय हांडे कोणी बोलवलं असतं तरी ते काम केलं जसं. पण नंतर जेव्हा ती त्याचे सगळं कथानक त्यांनी सांगितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे फार इम्प्रेसिव्ह अशा पद्धतीचं आहे आणि हा सिनेमा केला पाहिजे. त्यामुळे मी त्याच्यात काम नाही, तो त्याला असं एका कॅटेगरीत तुम्हाला टाकता येणार नाही. पण मला असं म्हणजे काही काही गोष्टी ऐकल्या ऐकल्या वाटतं नाही केले पाहिजे. त्यातली त्यातलं त्यातली कथा आणि क कथानक म्हणजे स्क्रीन प्ले आणि हे सगळं आहे. आणि शिवाय सगळे सहकलाकार इतके मस्त आहेत आणि ते अर्थात ओळखीचे मित्र असे असल्यामुळे म्हणजे रवीचा परिचय तर फार जुना आहे, त्यामुळे सत्यदेव दुबेंच्या काळातला, तर त्यामुळे खूप मजा आली आणि अतिशय चांगलं युनिट, कॉर्डियल वातावरण.
हा, एकदम जुना. हा.
आणि मला असं वाटतं की एक फील गुड आजूबाजूला असेल ना तर तेच प्रेक्षकांपर्यंत पोचतं आणि कनेक्ट जाणवतो आणि तो हे या सिनेमाचं ते होणार नक्की.
आणि माझं कास्टिंग असं झालं, म्हणजे एकतर मला त्यांच्याकडून जे कळलं की यार ये करेक्ट है, वो कॅरेक्टर के लिए, पर ये करेगा की नहीं मालूम नाही, असं असं त्यांचं होतं. हा मराठी आणि मग आम्ही आणि ज्यावेळेस आम्ही भेटलो, म्हणजे मला एकदा सांगितलं त्यांनी असं असं आहे, आणि म्हणलं मी येतो, भेट भेटूया आपण. आणि भेटल्यानंतर काय झालं, म्हणजे परत ते गुरुबंधू आम्ही निघालो. म्हणजे जसं आता दुबेन, ते दुबेंचे स्टुडंट, त्यांनी दुबेंची वर्कशॉप वगैरे केली होती हे ते. आणि मग आमच्या सिनेमाच्या गप्पा राहिल्या बाजूला, सिनेमा काय करायचं ते राहिलं बाजूला, आणि दुबेंविषयी गप्पा सुरू झाल्या. आणि मग नंतर आता कास्टिंग, तर म्हटलं नाही करूया आपण. मी पण असं सांगितलं, म्हटलं काय आहे ते, म्हणे असं असं कॅरेक्टर आहे, असं असं आहे आणि तुम्हीच पाहिजे आम्हाला. म्हटलं विषय संपला. मग म्हणजे असं काहीतरी तुम्हीच पाहिजे याचा अर्थ काहीतरी स्पेशल आहे. आणि मग ते आता विचारायचं काय ते येईल ना स्क्रीनवर आणि ते आपण बोलूया. आणि असं ते भट्टी आणि जमली. आणि मग त्याच्यानंतर दोन वेळा भेटलो आम्ही आणि गप्पाच मारल्या फक्त अशा. आणि दुबे हाच सेंट्रल विषय. जसं आता, अ, वि-, विजयदादा आहेत, तर त्यांच्या घरात माझं, आ, म्हणजे करिअर सुरू झाल्यापासून तर सगळं सगळं त्यांच्या घरात झालं. कारण रिहर्सल आम्ही सगळं त्यांच्या घरी करायचो, खाली हॉलमध्ये.
पैसे कोणाकडे होते?
पैसे कोणाकडे आहेत? <laughs> आणि त्यांनी मला असं बघितलंय बाबल्यापासून तर ऍक्टर झालाय <laughs> इथपर्यंत सगळा प्रवास त्यांनी.
नाही नाही, ऍक्टर होताच पण.
हा, पण ते एक घाबरत होतो मी, गावाहून आलेला होता आणि तो असं, आणि एक बुजरा बुजरा होतो, कारण शहरात आलो आणि अशी दिग्गज माणसं समोर आली की मग असं वाटायचं यार काय आहे, यांच्याकडे किती ज्ञान आहे.
तो एक पुश आपल्याला प्रत्येकाला लागतो आणि
हा तो आणि तो हा आणि तो मिळत गेला मग. आणि हीच माणसं सगळी यांनीच पुश केलं.
आणि त्याच वेळी एक गोष्ट लक्षात दिली, दिग्गज असो किंवा आणि कोणी असो, दुबेजींच्या समोर सगळे मानाखाली घालून.
हे हेही तिथे कळलं की नाही म्हणजे आपण हे हा की कु- म्हणजे आता विजय दादा काय किंवा आणखी अ, सगळेच सुनील शानबाग होते आणि अनेक अनेक असे दिग्गज होते आमच्याबरोबर, पण तरी ते पण ते हा सर, येस सर असं असं असायचं.
कितीही काम केलं असू दे आधी, पण
म्हणजे त्यांना क्रॉस करायचं आहे, म्हणजे जरी विषय असेल की नाही मला माहिती आहे रे हे चूक आहे, पण क्रॉस करायची हिंमत नव्हती होत त्यांच्यासमोर, असं ते होतं.
पण त्यांनी ना एक शिस्त लागली जी अजूनपर्यंत म्हणजे या सिनेमात सुद्धा, आता रवी आहे, मी आहे किंवा आणि सगळे, दिग्दर्शकाने सांगितलेलं प्रमाण मानायची सवय लागली.
हां हां म्हणजे आ- हा
ती तिथून फार त्याच्यामध्ये आमच्या गुरुजींचा, दुबेजींचा फार मोठा सहभाग. आणि इथे सुद्धा आता सुबोध या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला आवडलेली गोष्ट म्हणजे तो प्रिसिजननी सांगतो त्याला काय हवं.
काय हवं
म्हणजे हा हा सिनेमा करताना विजय दादा खरंच माझ्या पण एक लक्षात, आणि मी मी तर तेच करतो. मी साऊथला आता मी गेले वीस वर्ष काम करतोय साऊथला, दोन हजार पाच पासून, चार पासून, तर वीस वर्ष झाली आणि तीनशे सिनेमे झाले माझे साऊथचे, तमिळ, तेलुगू, कन्नड, हिंदी, मराठी, गुजराती, सहा भाषा झाल्या फिरून. आणि मी दिग्दर्शकाला आता नवीन जर असेल ना तर मी त्याला जाऊन हात जोडून सांगतो का मी दिग्दर्शकाचा नट आहे, तुम्ही जे सांगाल ते मला करायचं आहे, माझ्याकडे काय आहे याचा काही विचार करू नका. आणि मी जर चुकत असेल, छोटी चूक असेल मला सांगा, डी ओ पीला मी सांगतो आणि हे जाणीवपूर्वक सांगतो. आणि हे गेल्या पा-, पाच सात वर्षात व्हायला लागले, कारण तो सुरुवातीला कसं आ, एक होतो मी ॲक्टर आहे, पण आता ते सिनियर ॲक्टर असं असं कारण माहिती आता अशी लोकं भेटायला लागलीत, सर मैं बच्चा था तब मैं आपको देखता था.
आपको देखता था.
आणि आता ते म्हणजे ते म-, स-, तो सात वर्षाचा असेल त्यावेळेस, आणि आता त्याला तो सत्तावीस वर्षाचा झालाय ना, आणि तो आता दिग्दर्शक झालाय, तर त्याच्यासाठी मी म्हणजे फार असं काहीतरी, तर मी सांगतो नाही असं नाही आहे, मी आज काय करतो ना हे महत्त्वाचं आहे. राहिली गोष्ट आता ह्या सिनेमाचं आमचं, हे काम करताना इतकी, आणि जे काही लोकेशन होतं आम्ही, आम्ही जिथे शूट केलंय हे सांगतील, कारण जे जिथे शूट केले ना आम्ही, इतकी सुंदर लोकेशन.
हो, मस्त.
म्हणजे सिनेमा तर आता गोष्ट तर तुम्हाला कळेलच हळूहळू, आम्ही काय केलंय तेही कळेल, आम्ही कोण आहेत तेही कळेल, कारण आम्हाला सांगायला परमिशन नाही आहे, कारण ते हळूहळू रिली आपण रिव्हील करतोय.
पण एक नक्की सांगेल मी, हा सिनेमा पाहताना तुमच्या डोळ्यांना इतकं सुरेख ट्रीट केलं जाईल ना, म्हणजे अभिनय तर आहेच आणि सगळे दिग्गज बाप आहेत सगळे मराठीतले, आता ते दिसतंय, ते तर रिव्हील झालंय, आणि अजूनही काही आहेत जे अजून छुपे आहेत, ते अजून आलेले नाही, की स्क्रीनवर दिसले नाहीत तुम्हाला, पण ते सगळे असे म्हणजे रेसचे घोडे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकेशन्स आणि जे काय दिलंय ना, आणि जे सुबोधनी जे काय किंवा सुजय हंडे आहेत, ओमकार आहे, देवा आहे, ह्यांनी जे काय ते बसवलंय ना ते गणित, गंमत आहे. म्हणजे मी मला पण म-, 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 अर्थात मराठीत माझा हा पहिलाच सिनेमा आहे असा इतका इतका म्हणजे आत्ता वीस एक सिनेमे केले मी आत्तापर्यंत, पण असा एक जो पाहिजे होता ना मला, असा असा एक ठसठशीत काहीतरी एक स्टॅम्प मारणारा, तो हा सिनेमा मला दिसलाय. आणि बाकी आता दादा बोलतील.
नाही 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 एक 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 म्हणजे ह्या सिनेमाचा फायदा आणि कोणाला होणार माहितीये का? कोकण टुरिझम.
अक्षरशः
मी कोकणातली सर, मी ना ते रिलेट करू शकते.
नाही ना, आणि ते इतकं इतकं एक्सप्लोअर केलं ना, इतकं छान.
म्हणजे इतका मस्त तुम्हाला कोकण दिसेल त्यात.
हा
आणि ह्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आमचे एक्क्याऐंशी वर्षाचे तरुण अभिनेते दिलीप प्रभावळकर.
हा दिलीप दिलीप दादा
म्हणजे काय, हा ते खरं उलट आहे, ते अठरा आहेत.
ऍक्च्युली
एक्झॅक्टली.
नाही नाही, ते त्याच्या त्याच्याबद्दल मला बोलायचं दादांबरोबर, दिलीप दादांबरोबर बद्दल. म्हणजे काही असे आता मी ते शॉर्ट नाही रिव्हील करत, माझं आणि त्यांचं शूट होतं आणि ते इतकं त्यांच्यात एक छोटं मूल दडलेलं आहे ना, आणि ते अठरा पण नाही दादा, सोळाचं आहे ते, म्हणजे असं आत्ता आत्ता जवानीत आलंय ना, आणि ते काय टिंगल्या करतं तुमचं, कसं मस्ती करतं. म्हणजे एका ठिकाणी मी आता तो एक प्रसंगच सांगतो थोडासा, तर मला मला भीती वाटायला लागली त्या ठिकाणी, आणि मी म्हटलं दादा जरा सांभाळा, नाही तर माझ्याजवळ थांबा तुम्ही, आणि मला मला भीती वाटते, आणि मी त्यातला म्हणजे तज्ज्ञ आहे त्यातला लोकेशनवर, आणि मी त्या जिथे आहेत अशा भागातला मी तज्ज्ञ आहे.
त्या लोकेशनवर शूट करताना.
मी डोंगर दऱ्याखोऱ्यातून आलेला माणूस आहे, नदी नाले, मी ग्रामीण भागात माझं आयुष्य गेले ग्रॅज्युएशन होईपर्यंत. त्यांनी काय करावं, ए आवरा रे आवरा, रवी म्हणतो मला भीती वाटते. <laughs> हे ते, आणि म्हणलं दादा हे तुमच्यात आणि माझ्यात होतं <laughs> आणि तुमच्यासाठी बोललो होतो मी, तुम्ही माझं नाव पुढे करून ते नाही रे, म्हणजे ते लवकर आवरतील, आपल्याला काही काय झाले आपल्याला माहिती आहे ना.
पण यामुळे युनिट घाबरलं होतं की नाही?
<laughs>
काय काय
नाही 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 बाई, आता आपण सेफ्टी सेक्युरिटी असतेच, पण तरी पण एक माणसाला भीती असते ना. हा आता समजा आता आत्ता आपण फिल्म सिटीमध्ये, तर इथे वाघ आहे आहेच ना, <laughs> मग आणि तो आहेच ना, बिबट्या आहे इथे, तर ते आहेच ना.
सर? हो.
आणि मग रात्र जशी जशी रात्र होते तसं आपल्याला भीती वाटायला लागतेच ना, का यार म्हणजे सावध राहा, म्हणजे असं असं होतच.
आता मी मागे बघेन प्रत्येक प्र- पाच मिनिटांनी.
नाही, पण असं असं ते अशी काही लोकेशन्स आहेत त्यात. आता ते मी रिव्हील नाही करत ते क- काय होतं, काय शूट करत होतो आम्ही, ते अजिबात रिव्हील नाही करत आहे. पण असं असं आणि बऱ्याच वेळा घडले ते. आणि ते इतकं खोडकर त्यांच्यात मुलगा आहे ना तो, आणि ते आणि टायमिंग त्यांचं त्याचं ते असं ज्यावेळेस टाकतात ना असा <laughs> त्या समोरच्याला हडबडवतात.
जाम.
येस. आणि सर, आम्ही तुम्हाला अनेक भूमिकांमध्ये बघितलं, म्हणजे एक अ, एक वडील जे मुंबई पुणे मुंबई हा सिनेमा जो सगळ्यांना आवडतो आणि आत्ता हा तुमचा लुक एकदम वेगळा दिसतोय आम्हाला, छान दाढी, हा ह्या सिनेमातलाच लुक आहे का त्यात त्यालाच घेऊन?
कदाचित दाढीमुळे सिनेमा मिळाला.
हो, म्हणजे आधी लुक आधी होता.
<laughs> हो.
हा, म्हणजे माझी दाढी हो- होती त्यामुळे कदाचित त्यामुळे तो <laughs>
आणि आता आता तो परफेक्ट झाला.
हा.
<chuckles> आता तो कॅरेक्टर
आणि अ, नाही पण काय होतं, मी खरं सांगू का, म्हणजे मी आतून अभिनेता नाही यांच्यासारखं. म्हणजे ती एक डोक्यात चिप बसवायला लागते की बाबा मी ऍक्टर म्हणून का ती बसवलेली नाही, पण तरी वेगवेगळ्या प्रकारची कामं करायला मिळाली सिनेमामध्ये, सिनेमात जास्त. म्हणजे ह्याच्यात जो आमच्या बरोबर एक उत्तम सहकलाकार आहे महेश मांजरेकर, तो साधारण मी मध्ये त्याच्या ह्याला गेलोय सिनेमाचं त्याचं हे चाल नाही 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 ट्रायल ह्याची, तो असा मोबाईल बघत होता, तो बघितलं माझ्याकडे, काय भावाला बोलव, सुदेश हा डॉक्टर.
ट्रायलला. हां. अच्छा, सिनेमाचा. <laughs>
तुम्ही म्हटलं माप दे,
हं. अच्छा, <chuckles> कॅरेक्टर. <laughs>
माप दे, म्हणजे त्याला त्याच्या सिनेमात बहुतेक मी लागतो. मग मी त्याच्या सिनेमात सुद्धा एक दोन प्रवेशाची खूप कामं केली. तर मुळामध्ये अशी सगळी मंडळी इथे एकत्र आहेत, भरत आहे किंवा आता मी खरं सांगितलं तर मला एक वेगळं हे आहे म्हणजे अभिनय बेर्डे.
हां.
काय आहे, मी या व्यवसायात आलो याचं कारण लक्ष्मीकांत बेर्डे. त्याने तेव्हा मागे लागला नसता माझ्या तर मी कदाचित इथे आलो नसतो, नोकऱ्या केल्या असत्या, क्रिकेट खेळत राहिलो असतो, हे म्हणजे काही, पण इथे आलो नसतो जरी माझ्या घरी नाटक असतं.
क्या बात!
तर त्यामुळे त्याच्याविषयी एक वेगळी आस्था आहे.
कशी आहे लक्ष्मीकांत बेर्डे सर आणि तुमची?
कोणाची? माझी काय होतं, एकतर मुळात माझी मावशी सुधा करमरकर, त्यांच्याबरोबर तो लिटल थिएटरमध्ये काम करायचा तेव्हा. शिवाय मुंबई मराठी साहित्य संघामध्ये माझ्या म्हणजे मुंबई मराठी साहित्य संघामध्ये त्यावेळेस ना नोकरीला ठेवलेले कलाकार होते.
हां, हां.
तसा तो महाराष्ट्रातला पहिला पहिला.
अच्छा, अरे बापरे!
आणि तो असं गमतीत म्हणायचा की महिन्याला समजा नाटकाचा एक प्रयोग झाला तर त्याला पगार मिळायचाच ना. तर तो म्हणायचा, मला डॉक्टर काशीनाथ घाणेकरांपेक्षा जास्त नाईट मिळाली. <laughs> कारण एक प्रयोग केला महिन्यात.
एक दिवस काम करून <laughs> एका प्रयोगात.
तर तेव्हापासून त्याची माझी ओळख. मग आम्ही मग म्या सारखी एकांकिका एकत्र केली. मग म्हणजे ते बरंच, खरं तर मुख्य असोसिएशन मैत्री, मग नाटक. आणि मग तो म्हणाला, ये बाबा, हे असली दिवाळी बिवाळीत कुठे नाटकं करतोस, तू काम कर. म्हणून मी नाटकात आलो. तर त्यामुळे ते अभिनय बरोबर असणं माझ्यासाठी फार गमतीच आहे, कारण सगळे त्याच्याबरोबर घालवलेले जुने दिवस आठवायला लागतात. आणि तोही म्हणजे अभिनय पण इतका गोड मुलगा आहे, त्याच्यात सगळं आहे. म्हणजे तो चॉकलेट बॉय, चॉकलेट हिरो म्हणून सगळं जे काय आहे ते त्याच्याकडे. पुन्हा आत्ता मी प्रियदर्शिनी बरोबर काम केलं, नाटक केलं, ते काय होतं, किंवा आरती वडकबाळकर यांच्यामध्ये ना आत-, आतूनच हे लोक सगळे ऍक्टर आहेत. रवी, मला ते कष्ट घ्यायला लागतात
आणि नाटकाबद्दलचं प्रेमही त्यांच्या आहे
हा ते आहे.
सगळं, सगळ्यांमध्ये.
प्रत्येक.
मी प्रभावळकरांबरोबर सुद्धा सात एक नाटकं तर केलीच, त्यामुळे ते तर त्याचा ना मला असं वाटतं एकत्र याचा, जसं मुंबई पुणे मुंबईला फायदा झाला तसं इथे एकत्र असण्याचा खूप फायदा होतो.
हा, आपली आपली टीमही मला वाटतं स- ज- जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट मला वाटतं स- सगळेच थिएटरवाले आहेत, सगळे थिएटरवाले आहेत आणि अगदी डेडिकेटेड थिएटर करणारी माणसं आहेत सगळी. त्याच्यामुळे आणि त्यांनी म्हणजे आता मी पण बारा वर्ष मी थिएटर केलं आहे आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस वाटलं की नाही आता आपल्याला अभिनय यायला लागला आहे, हा स्वतःला कॉन्फिडन्स आल्यानंतर बाहेर पडलो. आणि तोपर्यंत नाही तर मला बरंच बळच असं ढकलत होते दुबे वगैरेंनी, दुबेजींनी मला ढकलले आणि मग असं वाटायचं नको यार अजून नाही तयारी झाली, अजून नाही तयारी झाली. आणि शेवटी मग ते यांना माहिती आहे काय केलं होतं.
काय काय
<laughs> मग शेवटी मला लात मारून बाहेर हुसकून दिलं ग्रुपच्या. आणि मग आणि तोपर्यंत ते मध्ये बोलले नाहीत माझ्याशी.
तेही नेहमीच होतं.
आणि ते म्हणजे मी शोभायात्रा नाटक केलं, दुसरं ते आले भेटले आणि सगळ्यांना ऑल the best म्हणले. परत नाटक पाहिल्यानंतर सगळ्यांना चांगलं काम केलं आणि मला बघून त्यांनी असे मुरका मारला, असं मी इकडे ना असा मुरका मारला. आणि सरकार आल्यानंतर मला प्रीती थिएटरला भेटले आणि मग मला म्हणले, इसलिए तुझे बाहर भेजा था, नहीं तो तू उधर ही चिपक के बैठ जाता. तर आणि हे गुरुलाच कळू शकतं, हे गुरु गुरुच समजू शकतात. आणि हे तर ह्यांच्या समोर आहे सगळं. आणि मग हा समोरची गोष्ट आहे त्यांच्याच घरात. आणि हे पण हे रस्ते
रस्ते ना रे नाटक
रस्ते.
आणि चार दिवसांनी ओपन होणार होतं आणि मला म्हणले नाही इसको भगाव, निकालो इसको, आणि पाठवलं मला. आणि मी वेड्यासारखा असा म्हटलं काय माझी चूक नाही, काही नाही, बरं काहीच चूक नाही, बरं हे सगळ्यांना माहिती आहे, पण बोलणार कोण बोलणार?
काही नाही, काही घडलंच नव्हतं.
बरं मी सगळ्यात ज्युनियर, म्हणजे मी काय बोलू शकतो, मग व्हॉइसच नाही माझ्याकडे. <laughs> इथं उभा राहा की उभा राहणार. आणि तरी ते म्हणले नाही इसको भगाव. आणि ते सरकार आल्यानंतर मला मला म्हणले याद अभी याद आया नहीं, तू उधर ही ऐसे ही ये बड़े लोग हैं, ये ऐसे ऐसे ही चिपक बैठता.
आता बोल. म्हणलं नाही सर बरोबर आहे ते पण. <laughs> पण ते ते कळायला वेळ जातो आपला.
आणि सर म्हणजे आत्ता जेनझी आपण म्हणतो की आत्ता ही जनरेशन जेनझी आहे, आपण लगेच अपयश आलं की लगेच आपण खचतो की नाही रे मला कसा हा बोलला, लगेच इगो हर्ट होतो. पण तुमच्या सगळ्यांकडनं ही शिकण्याची गोष्ट आहे आमच्याकडे पण. आणि ही खूप मोठी गोष्ट.
नाही नाही, याचं याचंही परत दुबे येतात तिथे. त्यांनी आम्हाला असं ठोकून शिकवलंय. म्हणजे म्हणजे काय म्हणतो ना आपण, अपमान हा म्हणजे पावलाला असायचा असा, हे मारायचे बिरायची दुबेची शिव्या तर ते आम्हाला काहीच वाटायचं नाही त्याचं. म्हणजे आम्हाला असं भीती वाटायची का ते तुम्ही शिव्या देताय, आरडताय, ओरडताय ते ठीक आहे, पण तुमचा बीपी हाय होतोय, तुम्हाला त्रास होऊ नये, आम्हाला काही प्रॉब्लेम, आम्ही दगड झालेलो होतो. आणि ती सवय लागली होती का नाही टिकून राहायचं, टिकून राहायचं. आणि आणि कुठल्याही मला मला तर विजयदादा कदाचित मी लहान तोंडी मोठा घास घेईल, पण प्रत्येक क्षेत्रात जी जी माणसं सक्सेस झाली आहेत ना, त्या त्या माणसाचं गणित एकच आहे, तुम्ही टिकून राहा,
अगदी बरोबर.
पाय रोवा तिथे, अडचणी येतील, वादळं येतील, विजा कडाडतील, सगळं होईल, तुम्ही हलू नका आणि लागून ठेवा तिथे स्वतःला. एक दिवस येणार आणि तो सूर्य दिसणार तुम्हाला. आणि हे घडतं. आमची आयुष्य अशीच आहेत, कारण माहीत काहीच नव्हतं काय होणार आहे, काहीच माहीत नव्हतं आणि लोक सगळे निगेटिव्हच बोलायचे.
आणि तेव्हा तर जस्ट सुरुवात होती, मला असं म्हणायला हरकत नाही की आपल्या इंडस्ट्रीची सुरुवात होती की आपल्याला नवीन गोष्टी कळत होत्या तेव्हा. आणि सर जेव्हा दाक्षिणात्य सिनेमात तुम्ही काम करता तेव्हा जेव्हा मराठी कलाकाराला जेव्हा प्रेज केलं जातं ना तेव्हा एक ऊर अभिमानाने भरून येतो, कारण का आपण थिएटर करत पुढे आलोय. सर तुम्ही इतक्या वेगवेगळ्या भाषांमध्ये काम केलंय आणि त्या चपकल तुम्हाला भाषा येतात बोलता एकदम?
मला फ्लुएंटली बोलता येत नाही, पण मी डायलॉग सगळे बोलतो. मी माझं डबिंग मी करतो पूर्ण पहिल्या सिनेमापासून. म्हणजे मी पा पहिला त्या तेलुगू सिनेमा ज्यावेळेस केला होता मास नावाचा, म्हणजे त्याचा वन मॅन आर्मी म्हणून हिंदीमध्ये सोनी टी व्हीवर सतत दाखवला जातो, त्यातले डायलॉग आजही मला बाय हार्ट आहे आणि प्रत्येक शब्दाच्या अर्था अर्थासहित, आणि मी ते पूर्ण समजून करतो. ओक्केंनी कोटा डानकी इंत मंदिनी पंपायडे मी सत्या ए दमुंटे वाडणीकडे रम्मन चपरा. याचा अर्थ असा आहे की मला एकट्याला मारायला इतकी लोकं पाठवली तुझ्या सत्यानी, हिंमत असेल तर एकटा येऊन भीड ना. आणि त्यांचा मी म्हणजे तू आहे तेलुगूचा मी, आणि दम उंटे दम दम आपला दम असेल तर एकटा भीड ना, दम उंटे वाडणीकडे रंपन रमन चपरा, एवढं हे थोडंफार इकडे तिकडे. आणि एकदा आणि ते पोट तुम्हाला सगळं शिकवतं. हे मला अनेक लोक विचारतात हे कसं काय जमलं, तर मी त्यांना एकच उत्तर देतो, पोटात जर भूक असेल ना तर तुम्ही सगळं करता. ती ती भूक महत्वाची आहे आणि ती भूक होती त्या भुकेने. आणि तुम्हाला समोर सगळं चांगलं असं सगळं भरभरून येणार आहे हे दिसलं आणि ते झालं आतापर्यंत. म्हणजे तीनशे सिनेमे करायला मिळाले वीस वर्षात, हे अजून काय पाहिजे आयुष्यात? बरं प्रेम, म्हणजे तिथे सेटवर विजयदादा सेटवर गेल्यानंतर हिरो जरी असेल ना, बसलेला असेल, तो खुर्ची देतो जागा आम्हाला. मग इतका रिस्पेक्ट आहे. डायरेक्टर सुद्धा खुर्ची देतो. असा आलाय कोणतरी असं नाही, अरे सर आइए बैठिये सर, बोले नाही नाही सर बैठिये, नाही नाही बैठिये. म्हणजे इतकं. म्हणजे मी एक किस्सा सांगतो तुम्हाला, चिरंजीवी बरोबरचा किस्सा आहे. म्हणजे सरकार झाल्यानंतर मी एक महिन्याच्या आत तीन फिल्म साईन केल्या होत्या आणि शूट सुरू झालं होतं माझं. सरकार हिट झाली, त्याची पार्टी होती सव्वीस पंचवीस जुलैला आणि सव्वीस जुलैला मुंबई पाण्यात खाली गेली होती, म्हणून ती तारीख लक्षात आहे, नाही तर तारखा लक्षात राहत नाहीत. कारण परत मी विजय मेहतांचा स्टुडंट आहे, नावं विसरतो आम्ही, <laughs> तारखा विसरतो. <laughs> त्यांचं ते बाळकडू घेतलेले आहे आम्ही, इंजेक्शन घेतलेले आहे. तर मी दोन सिनेमे तेलुगू शू शूट करत होतो आणि मला एक दिवस असं सांगितलं की बाजूला चिरंजीवी शूट करतायत आणि त्यावेळेस चिरंजीवी म्हणजे पीकवर होते, पीक दोन हजार पाचची गोष्ट आहे, मेगा स्टार होते. आणि मी म्हणलं कसं जायचं यार, काय आपण म्हणजे स्वतःला आपण कमीच समजतो नेहमी बरं, आणि ते आहेच मोठेच आहेत. आणि मी आता एक नवीन आलेला आहे आणि आता काम करतोय काहीतरी, ल म्हणजे झगडतोय, कारण ती भाषा बिषा सगळं ते एक माणसाचं युद्ध चालू असतं ना, द्वंद्व. आणि मी म्हणलं ठीक आहे यार नको. आणि मग लंचच्या टायमाला मला कळलं की मी एक तेलुगू सिनेमा अगोदर केला होता सरकारच्या अगोदर, मास नावाचा तोच.
हां.
तर मला कळलं की तो जो डिरेक्टर आहे ना तो डान्स कोरिओग्राफर आहे आत्ता, आणि त्या सिनेमाचं डान्सचं शूटिंग चालू आहे आणि कोरिओग्राफर तो राघवेंद्र लॉरेन्स म्हणून आहेत आणि जे माझ्या मासचे ते डायरेक्टर होते. मी म्हटलं आता जायला पाहिजे, कारण माझा डिरेक्टर तिथे, तो मला ओळखतोय आणि मी त्याचं काम चांगलं केलेलं आहे आणि मी डबिंग केलेलं आहे आणि तो प्रेम करत होता त्यावेळेस. म्हणजे मला विचारलं होतं त्यांनी त्यावेळेस, शूटिंग सगळं संपलं आणि मी म्हणलं I want to dub this sir. माझ्याकडे बघितलं, डायलॉग बायहार्ट आहे? म्हणलं हा सर. सगळे असे डायलॉग बोलून दाखवले आणि तो असा उभा होता अक्षरशः, म्हणजे असं जमिनीवर असा डोकं धरून बसला. अरे हिंदी ॲक्टर डायलॉग याद किया.
हं.
म्हणलं हा सर. आणि मग मला म्हणले संध्याकाळची फ्लाईट होती, ते म्हणे कॅन्सल करो, कल सुबह रवि रवि जी का डबिंग करो और फिर कल शाम का फ्लाईट डालो. आणि मी ते केलं. आणि आता म्हटलं तो डिरेक्टर तिथे, किस्सा हा सांगतो मी, किती किती रिस्पेक्ट करतात ती लोक बघा. मी गेलो, ते अशी सम बसलेत आपल्यासारखेच आणि मी मागून आलो. मी मागच्या बाजूला शूट करतो, मागच्या बंगल्यात एक हार्डली पन्नास शंभर फुटावर. आणि ते पुढे डान्सर्स सगळे असे प्रॅक्टिस करतायत, चिरंजीवी बसलेत, लॉ राघवेंद्र लॉरेन्स बसलेत, अजून कोण कोण बसलेत. तर मी त्या राघवेंद्र लॉरेन्स माझ्या डिरेक्टरला असं मागून असं खांदे पकडले, त्यांनी असं बघितलं आणि मला ए हिंदी ॲक्टर, आणि चिरंजीवीशी माझी ओळख करून दिली सर. चिरंजीवी उभे राहिले, मेगास्टार, मी नवीन कोणीतरी नौखा, आत्ता आत्ता अजून गरम आहे सगळं, कपडे गरम आहेत, इस्त्री केलेले सगळे, रक्त उसळते, असं नवखा माणूस, पहिले नवीन का, ते उभे राहिले आणि असे उभे राहिले असे, welcome Raviji, Telugu industry में आपका बहुत बहुत स्वागत है असं. आणि मी त्यांना म्हणतोय please have seat sir, no no it's okay. ते असेच उभे आहेत मी जाईपर्यंत. शेवटी मला ऑकवर्ड झालं आणि मी तिथून निघ निघालो पटकन. हे इथे कुठे तुम्ही असं मराठीतही होईल?
True, true.
नाही होणार, नाही होणार. आणि मग आत्ता कोरोनाच्या अगोदर चिरंजीवींबरोबर मी एक सिनेमा केला, त्यावेळेस त्यांना हा त्यांना हा मी किस्सा सांगितला आणि म्हणलं सर त्यावेळेस सलाम करायचा राहून गेलाय, आता मी तुम्हाला सलाम करतो. काय का नवख्या नटाला, आता वीस वर्ष झाली मला तुमच्यावर, आणि सुंदर आम्ही एकमेकांनी का बरोबर काम केलं, असं खूप ते इतकं प्रेमात पडले माझ्या कामाच्या. आणि म्हणलं पण तो सलाम राहिलाय माझा, तुम्हाला सलाम करतो सर. म्हणलं एका नवख्या नटाला तुम्ही जे प्रेम दिलं ना त्या दिवशी, आणि ते माझ्या आयुष्यभर दगडाने कोरल्यासारखं ते माझ्या आयुष्यात राहिलंय. आणि हे सतत सगळीकडे मिळतं, सक सतत.
आणि सुरुवातीच्या काळात सर हेच हवं असतं ना, की आपल्याला कोणीतरी विचार बूस्ट हवा असतो.
नाही, तुम्हाला एक बूस्ट पाहिजे, बूस्ट पाहिजे असतो काहीतरी एक तुम्हाला, हा का तू महत्वाचा आहे काहीतरी असं ते फील करणं हे.
करेक्ट.
आणि हे साऊथच्या लोकांमध्ये खूप आहे. हा
आणि थिएटर केल्यामुळे पाठांतराचं पण तुमचं एकदम डन.
काय नाही, दोन तीन दोन तीन लाईन तर कोणत्याही भाषेत अशा पाठवतात. दोन तीन दोन तीन लाईन तर, कारण थिएटर केलंय आपण. हा चार पाच ओळी असतील तर मग जरा मग काय करतो आम्ही, त्याची उलटी पद्धत आहे. आणि ही एक्सप पुढच्या येणाऱ्या कोणाला जर ऐकायचं असेल आणि आपले भाषा नसलेल्या भाषेत जर काम करायचं असेल ना, तर मी काय करतो सर, विजय सर, शेवटच्या दोन ओळी आहेत ना त्या इतक्या रट्टा मारून ठेवायच्या बास रे बास, मग त्या विसरल्याच पाहिजे. आता खालून तिसरी ओळ ती जरा बरी करून ठेवायची, आणि पहिली ओळ आहे ना, चार लाईन आहेत, पहिली ओळ शॉर्टच्या अगोदर बघायची, ही बघितली दुसरी माहिती आहे, आणि तिसरी चौथी तर पाठ आहे. <laughs> उलट करतो.
वाह!
<laughs> हे गणित आहे. आणि हे सगळं स्किल आहे ना, हे तिथे गेल्यानंतर म्हणजे शोधावं लागलं, स्वतः सापडलं. ते भाषा ऐकतो आम्ही. मग तिथे गेलो की असं नाही की आपले हिंदी चॅनल लावलेत, मग ते आंध्रात गेलो की मी तेलुगू न्यूज चॅनल लावायचे, तेलुगू लावायचे, आणि ते ऐकत राहायचं.
तर लहेजा कसा आहे?
त्याचा हा तो तो एक भाषेचा फ्लेवर कानावर पडला पाहिजे, हे आम्ही सतत केअर करत गेलो तिथे गेला. आणि हे सगळं पोटाने शिकवलं, कारण पर्यायच नाही ना काय. बरं इथे काम मिळतंय, म्हणजे खाण सापडली आहे सोन्याची, आणि आता सोनं काढायचंय त्यातून, फक्त तेलुगू बोलायला लागतंय, तमिळ बोलायला लागतंय, कानडी बोलायला लागतंय.
पण अभिनय हा अभिनय कुठल्याच भाषेमध्ये तो अभिनय.
तो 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 सगळ्या भाषेत एकच आहे जगाच्या कुठल्या. मी सांगतो ना, आता उद्या मला सांगितलं ना जर कोणी हिब्रूत काम करायचं, मला हिब्रू काय ते पण माहित नाही, चल आलो. आता ते इतका कॉन्फिडन्स आलाय, कारण आणि ते त्या लोकांना वाचायचं जरा. सेटवर लोक जे असतात ना, एक अर्धा तास तुम्ही जर वाचायला सुरुवात केली, तिकडचे बॉडी लँग्वेज काय, तिचं तिकडचं कल्चर काय, आणि ते अर्ध्या तासात तुम्हाला कळतं. आणि हे परत तिथे येतात दुबेजी, ते सांगायचे, मी शिवी देऊन सांगायचे, ती शिवी देत नाही मी, कान और आंखें खुली रखो और अच्छे इंसान बनो, एक्टर बनो या ना बनो मुझे मालूम नहीं है, अच्छे इंसान बनो. आणि शिवी असायची मागे पुढे. <laughs>
ते सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतं. आणि दशावतारच्या निमित्ताने ना इतकी छान कलाकार म्हणजे ज्यांना आम्ही बघत अ, मोठे झालोय, म्हणजे ही ट्रीट आहे प्रेक्षकांसाठी पण. आणि दशावतार हे स्पेशल आहे कारण का कोकणात तुम्ही शूट केलं आहे आणि कोकणातले लोक तर रिलेट करू शकतात, कारण का दशावतार ही लोककला आहे तिथली, है ना. हे महत्त्वाचं आहे कारण का मी कोकणातली असल्यामुळे दशावतार आपण विचार करतो की हे नेमकं काय बघायला मिळेल. जेव्हा टीजर आला तेव्हा कळलं की हा काहीतरी थ्रिलर आहे आणि सोबत काहीतरी स्टोरी पण आहे, छान फ्लेवर आहे. सो खरंच
दशावतारची गंमत अशी की दशावतार सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या भाषेत. दशावतार सिनेमा साऊथच्या भाषेतही येऊनच गेला, कर्नाटक तर हो, सगळीकडे, गोव्यात आहे, गोव्यात गो-, गोव्यात आहे, सगळीकडे, अ, हे आहे.
हा, सगळे सगळे तामिळनाडूमध्ये जे जे असं चेहरे लावून ते असं असं करतात ना.
पण मला असं वाटतं की ही लोककला असल्यामुळे अगदी तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की ते लोकांना त्याच्याशी असोसिएशन आणि ते माहीत असल्यामुळे एक छोटंसं गेसवर्क ते करू शकतात आणि त्यामुळेच या सिनेमाचं तो महत्वाचं त्या दृष्टीने अट्रॅक्शन आहे नाव, की हा ए-, असं काहीतरी असेल बघायला मजा येईल. म्हणजे या शब्दामध्ये म्हणजे आपल्याकडे नाटकांमध्ये, अ, व्हिज्युअल म्हणजे तो खरं इतका कठीण मराठीतला शब्द आहे चाक्षुष, म्हणजे व्हिज्युअल इंटरप्रिटेशन, तर ते ना दशावताराच्या संदर्भात लोकांच्या डोक्यात ऑलरेडी आहे की त्यांना ते की काहीतरी याच्यामध्ये रंगीबेरंगी, अ, चित्र दाखवणारं असं काहीतरी असणार हे ते गृहीत धरणार. आणि लार्जर दॅन लाईफ ते असल्यामुळे अख्खा सिनेमा तुम्हाला तसा वाटणार आणि ते मला असं वाटतं बघायला मोठ्या प्रमाणात लोक येतील असा माझा अंदाज तरी आहे.
नाही, आणि आणि हा दुसरं एक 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 मला सांगायचं, हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्येच बघण्याच्या लायकचा आहे. हा टी व्हीवर येईल आणि आपण बघू, तुम्ही तुम्ही मुकलात, त्या मजेला मुकणार शंभर टक्के, हजार टक्के. कारण हा हा फक्त सेवन्टी एम एमसाठीचा गोष्ट आहे ही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची, जी कलाकार मंडळी आहेत आणि जे सगळं झालेलं आहे ना, म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्ही परत एकदा तिकीट काढाल याची मी खात्री देतो. कारण तो एकदा पाहून पोट भरेल किंवा मन भरेल असा सिनेमा नाही आहे, हे खात्री देतो मी तुम्हाला. आणि तुम्ही एकदा या थिएटरमध्ये बारा सप्टेंबरला, आणि तुम्ही परत जर तिकीट नाही काढलं ना तर मग रवी काळेचा नंबर घ्या आणि कॉल करा आणि सांगा की काय भानगड आहे, हे तिकीट काढायचं, दा खिडकीत उभा आहे मी, परत घ्यावं लागतंय. आम्ही सांगतो ना, घ्यावंच लागणार. आणि जर तुम्ही जर तुम्ही जे कोण असतील ना का आम्ही टी व्हीवर आल्यावर बघू, तुम्हाला सिनेमा नाही कळणार.
नाही,
हा, आणि तुम्ही तुम्हाला ते समजणारच नाही गंमत काय, कारण ती सगळी गंमत जी आहे ना ही स्क्रीनची गंमत आहे. आणि आता ते लक्षात यायला लागले लोकांना, आणि हुशार डिरेक्टर लोकांना ते लक्षात यायला लागले का नाही आता स्क्रीनचा, म्हणजे जसं नाटक बघायचं ते एका, हे नाटक आहे ते एका ठराविक थिएटरमध्ये जाऊनच बघायचं, असं पण काही नाटकं असतात.
का ते कुठेही नाही जाऊन बघायचं. ते जर त्याचा आनंद घ्यायचा असेल ना, तर तसा ह्या सिनेमाची गंमत आहे. तो थिएटरमध्ये आणि परत एकदा तिकीट काढून बघावं लागणार आहे, परत एकदा, एकदा नाही ते. आणि आहे ते आम्ही <laughs> सांगत नाही काय आहे ते, इतकं थ्रिलिंग आहे.
तुम्ही खरंच खूप सिक्रेट ठेवलंय आणि आम्हाला हळूहळू कळेलच, है ना?
नाही नाही, ते आणि ते होणार आहे बघा. आणि ते रिलीज झाल्यानंतर तुम्ही सांगाल परत का तुम्ही बोलले ते खरं होतं. म्हणजे एकदा पाहून ते पोट नाही भरणार. आणि तुम्ही एकदा थिएटरमध्ये गेला तर त्याचा जो काही असा ग्रँजर अनुभव येणार आहे ना, आता फक्त प्रमो बघून, टीजर बघून जे होतंय, मग त्या स्क्रीनवर जर तो टीजर बघितला काय होईल, मग तेच सिनेमात आहे. <laughs>
मला माहीत नाही सर तुम्ही पाहिलं असेल की नाही, पण कमेंट्स लोक करतायत आणि लोकांना खरंच उत्सुकता आहे की हा सिनेमा स्क्रीनवर बघायला. आणि खरंच हा ही मुलाखत मी कधी विसरणार नाही, कारण का अनेक किस्से तुम्ही सांगितले आणि काहीतरी शिकून मी आज जाईन इथून. हे माझं भाग्य आहे की आज आपण अ, या एकत्र बसलो आहे, मुलाखत केली आहे. त्या thank you so much. आणि अ, दशावतारसाठी खूप शुभेच्छा. आणि हळूहळू जसं दिवस अ, कमी म्हणजे बारा सप्टेंबर कधी येतोय याची वाट बघतात सगळे.
पटपट येणार आहे, खूप लवकर येणार आहे. आणि तुमच्या राजश्री मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना आमच्या दशावतारच्या टीमतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि बारा सप्टेंबरला सगळ्यांनी आवर्जून तिकीट काढून थिएटरमध्ये यायचे आणि परत एकदा तिकीट काढायचे आणि बघायचे आणि मग कळेल. <laughs> अगदी अगदी.
असं काय नाही, तीन चार वेळा आपण बघू शकतो, पण minimum is two.
नाही, रिपीट रिपीटच, हा दोन वेळा बघावंच लागणार आहे, कारण एका याच्यात भागणारच नाही, पोटच नाही भरणार. आणि ते आणि ती गंमत आहे.
Thank you sir.
Thank you.
Thank you sir, thank you so much.